अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जय भवानी, जय शिवाजी. भाजप शिवसेना राष्ट्रवादी महायुतीचा, भाजप शिवसेना राष्ट्रवादी महायुतीचा, महायुतीचा, महायुतीचा. जय जय श्रीराम. वंदे वंदे. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं आज महायुतीच्या उमेदवार श्रीमती स्मिताताई वाघ यांचा या ठिकाणी मोठा मताधिक्याने या ठिकाणी विजय झालेला आहे. या विजयामध्ये पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार आदरणीय किशोरआप्पा पाटील, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार आदरणीय दिलीपभाऊ वाघ आणि भारतीय जनता पक्ष मनसे असेल, आर पी I असेल, या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी ज्या मायबाप जनतेने या ठिकाणी स्मिता वाघांना निवडून दिलं त्यांचं सर्वप्रथम या ठिकाणी आभार मानतो. सगळ्या पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचंही या ठिकाणी आभार मानतो. आणि मित्र, सांगायला एक आनंद वाटतो की महाराष्ट्रभरामध्ये युतीचं काम जर अत्यंत प्रामाणिकपणे जर कुठे झालं असेल तर ते जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी झालेलं दिसतं. आदरणीय रक्षाताई खडसे ह्या महाराष्ट्रात एक नंबर मतांनी आणि श्रीमती स्मिताताई वाघ या महाराष्ट्रात दोन नंबर मतांनी जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी महाराष्ट्रात निवडून आलेले आहेत. त्यांचंही आपण या तालुक्याच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करूया आणि अशाच या युतीचा पुढचाही परफॉर्मन्स अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राहील याची या ठिकाणी ग्वाही देतो. आपण सर्वजण या ठिकाणी जमलात त्याबद्दल आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आभार मानतो आणि जनतेचं, मतदार बंधू भगिनींचं कायम ऋणात राहून या ठिकाणी आपलं ऋण फेडण्याच्यासाठी आपले उमेदवार श्रीमती स्मिताताई वाघ या तत्परतेने या ठिकाणी आपल्यासोबत या ठिकाणी असतील एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
लोकसभेच्या निवडणुका सुरू झाल्याच्या दिवसापासून आम्हाला प्रचंड खात्री होती माननीय किशोरआप्पा पाटील आमदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली की आपण लीड देऊ आणि हा पाचोरा तालुका जसा शिवसेना भाजपा युतीचा बालेकिल्ला आहे तसा कायम ठेवू. आणि आम्हाला अभिमान आहे की या जळगाव जिल्ह्यातील दोघी जागा भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी यांच्या नेतृत्वाखाली चांगल्या मतांनी निवडून आल्या. किशोरआप्पा पाटील असतील, दिलीप भाऊ वाघ असतील, मधु काटे, सदाशिव आबा, भाजपची सर्व टीम यांनी एकत्रित एकमताने प्रचार केला आणि त्याचं फलश्रुती म्हणून देशात काय होईन ते झालं, होईन ते होईन, परंतु आमच्याकडे दोघंही जागा चांगल्या मताने निवडून आल्या. म्हणून आम्ही मायबाप जनतेचं असं मनापासून ऋण व्यक्त करतो, आभार मानतो आणि भविष्यातही जनसेवा आमची कायम सुरू राहील इतकी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्र या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये देशामध्ये आणि राज्यामध्ये त्या निवडणुका संपन्न झाल्या. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून या निवडणुका पार पडल्या. आपल्या जळगाव आणि रावेर मतदारसंघामध्ये, विशेषतः आपण ज्या मतदारसंघातून येतो त्या जळगाव मतदारसंघामध्ये स्मिताताई वाघ या मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. खरं जसं म्हटलं तर सुरुवातीपासूनच महायुतीने या ठिकाणी एकत्रित काम केलं. मग भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, सगळ्या कार्यकर्त्यांनी एक एकजुटीने या ठिकाणी काम केल्यामुळे आपण या पाचोरा भडगाव मतदारसंघामधून स्मिताताईंना चांगल्या पद्धतीनं या या ठिकाणी लीड दिलेला आहे. तसं जर पाहिलं तर प्रत्येक तालुक्यामध्ये लीड मिळालेला आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये एक नंबरच्या, माझ्या माहितीप्रमाणे एक नंबरचा लीड स्मिताताईंना या ठिकाणी मिळाला आणि दोन नंबरचा आणि रक्षाताईंना एक नंबरचा. जळगाव जिल्हा हा कायमस्वरूपी लोकसभेच्या संदर्भामध्ये हा बालेकिल्ला राहिलेला आहे. तीच परिस्थिती या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून आलेली आहे. देशामध्ये देखील चांगल्या पद्धतीनं एन डी एचं सरकार त्या ठिकाणी येत आहे आणि म्हणून मोदींचं साहेबांचं तिसऱ्यांदा पंतप्रधानपद मिळण्याचं जवळजवळ निश्चित झालेलं आहे. मी सगळं पाचोरा भडगाव मतदारसंघामधील सगळ्या मतदारांचे या निमित्तानं आपल्या माध्यमातून आभार मानतो की त्यांनी स्मिताताई यांना मतदान करून प्रचंड मतांनी विजयी केल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. कार्यकर्त्यांचे, सगळ्याच महायुतीचे सगळे कार्यकर्त्यांचे देखील या ठिकाणी या निमित्ताने आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
जळगाव लोकसभेच्या अधिकृत उमेदवार स्मिताताई वाघ यांचा प्रचंड मतांनी विजय झालेला आहे. सर्वप्रथम मी पाचोरा भडगाव तालुका वासियांच्या वतीने, आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. खरं तर आमचे विरोधक टीका करत होते की ताई उनी तर उनी, नाही तर पाच पन्नास हजार मतेच करे उनी तर उनी. आता विरोधकांचे कार्यालय बंद झाले आणि पाच पन्नास नाही तर तब्बल अडीच लाखाने स्मिताताईंची सीट निवडून आलेली आहे आणि पाचोरा भडगाव वासियांची ताकद अ, अ, दिसून आलेली आहे. हा मतदारसंघ कायमच महायुतीच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहत होतो होता आहे आणि भविष्यात तरी राहील ही अ, प्रचिती आज हिच्या निकालावरून येऊन गेली आहे. मी समस्त शिवसैनिकांच्या वतीने स्मिताताईंचे आभार मानतो. तसेच शिवसेनेचे तसेच महायुतीच्या सर्व घटकांचे एक प्रामाणिकपणे काम केल्याबद्दल सर्वांचे अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले.
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.